चरित्रे महान संगीत तज्ञांची या अंतर्गत आज आपण बालगंधर्व गायक अभिनेता यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. बालगंधर्व हे मूळचे नाव नाही, तर 1898 साली टिळकांनी दिलेला बहुमान आहे. गान क्षेत्रातील सन्मान आहे. मूळ नाव श्री नारायण श्रीपाद राजहंस. या राजहंसाचे किंवा बालगंधर्वाचे वर्णन कविवर्य ग. दि. माडगुळकर यांनी केले आहे. ते म्हणतात, रतीचे रूप जया लावण्या शोभे, कुलश्री जसे हास्य ओठात शोभे, सुधेसारखा साध स्वर्गीय गाणे, असा बालगंधर्व आत न होणे. 18व्या शतकाच्या अखेरपासून ते 19व्या शतकाच्या 6-7 दशकाच्या महाराष्ट्राच्या नाट्यसंगीतावर त्यांचे अधिराज्य होते. जवळजवळ 400च्या वर त्यांच्या रेकॉर्ड ध्वनिमुद्रिका प्रकाशित झाल्या आहेत. अभिनय आणि गाणे या दोन्हींच्या उत्कृष्ट मिलापाने ते गात असत. रसिकांना त्यांनी आपल्या गाण्याने वेडे केले होते. नाट्यसंगीताला उपशास्त्रीय संगीत म्हणावयास हरकत नाही. संगीत स्वयंवर हे कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचेच नाटक. या नाटकाला भास्कर बुवा बखले यांनी वेगवेगळ्या रागबंदिशावर आधारित चाली दिल्या व नकळत शास्त्रीय संगीताची सुरावट घरोघरी पोचली. स्वयंवर नाटकातील नाथ हा माझा यमन रागावर, मम आत्मा गमला बिहाग राग, सुजन कसा मन भूप राग, स्वकुल तारक सुता भीमपलास राग, नरवर कृष्णा समान पहाडी राग ही झाली काही उदाहरणे. नाट्यसंगीत बसवून घेताना भास्कर बुवा प्रथम त्या गाण्याचा राग बालगंधर्वांच्या गळ्यावर चढवीत असत. राग शिकविताना तो रस आविष्कारासह चढवीत असत आणि त्यानंतर पदे नाट्यगीते म्हणताना शास्त्रीय संगीत माहीत असणे महत्त्वाचे ठरत असे. बालगंधर्वांनी मानापमानातील भामिनी रंग व तानाजी नाट्यगीते गायली आहेत. उदाहरण, नयने लाजवीत राग झिंझोटी, मला मदन भासे नाही मी बोलत, घनराशी जाता हा राग पिलू, झाले युवती मना शुरामी वंदिले, तिलक श्याम ही गीते गाजली.
विद्याहरणातील देवयानी व त्यातील देस रागातील मधुकर सवल हे नाट्यगीत लक्षात राहते. स्वयंवरातील रुक्मिणी आणि ते नाटक रंगभूमीवर आले आणि खऱ्या अर्थाने गंधर्व युगास सुरुवात झाली. एकच प्याला व नाटकातील रेवती व तिची गीते संशय का मनी आला, मजवरी तयाचे प्रेम खरे, हृदयी धरा हा सौभद्र नाटकातील सुभद्रा व तिने गायलेली गाणी आजपर्यंत गायली जातात. बालगंधर्वांचा स्वर म्हणजे अमृत स्वर होता. नाट्यगीताबरोबर ख्याल, ठुमरी, गझल, दादरा, भक्तिगीते या गायन प्रकारावरही त्यांचे विलक्षण प्रभुत्व होते. अशा या रूपसुंदर नटाचा जन्म 26 जून 1988 रोजी झाला. नाट्यसंगीताच्या माध्यमातून शास्त्रीय संगीत घराघरात पोहोचवण्याचे काम बालगंधर्वांनी केले. नाटकात त्यावेळी स्त्रिया काम करत नसत. बालगंधर्वांनी सर्व स्त्री भूमिका केल्या. सर्व नाट्यगीते स्त्री गायिका गाईल त्या दंगाने, त्या नखऱ्याने गायली आहेत. या थोर नटाचा मृत्यू 15 जुलै 1967 रोजी झाला. नाट्यगीतावर आजही त्यांचा ठसा उमटलेला आहे. तरुण गायिका त्याच ढंगात गाणे म्हणायचा आटोकाट प्रयत्न करीत असतात. बालगंधर्वांनी भूमिका केलेली काही नाटके बघा. मानापमान 1911मध्ये भामिनीची भूमिका, स्वयंवर 1916 रुक्मिणीची भूमिका, एकच प्याला 1920 सिंधूची भूमिका, संगीत शारदा 1909 शारदेची भूमिका, मृच्छकटिक 1909 वसंतसेना इत्यादी त्यांनी आपल्या भूमिका अजरामर केलेल्या आहेत. बालगंधर्व एकदा स्त्रीवेशात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेले होते, जिथे उपस्थित महिलांनी त्यांना ओळखलेच नाही. त्यांनी एवढ्या नजाकतीने साडी नेसली होती आणि दागिने घातले होते की खरी स्त्री कोण आणि बालगंधर्व कोण असा प्रश्न पडावा. हा प्रसंग त्यांच्या अभिनयातील बारकावे आणि स्त्रीवेश साकारण्याच्या कौशल्याचे उत्तम उदाहरण मानले जाते. धन्यवाद.